तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत की आजचं हवामान कसं राहणार आहे. आज अ, अकरा तारीख, तर आता वाजलेले आहे नऊ. तर आजचं वातावरण आपण बघणार आहोत की कसं राहणार आहे. तर अ, <clears throat> आता वाजले नऊ, आजचं वातावरण आपण बघूया की कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलचं नाव आहे हवामान अंदाज अकरा. या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अ, आपण आज बघूया कुठे पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर कुठे ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर मुंबई, सांगली, पणजी, हुबल्ली, बल्लारी, अ, नंद्याल, हैदराबाद आपल्याला या भागात ढगाळ वातावरण दिसण्याची शक्यता आहे. तर दोपली, रत्नागिरी, सातारा, पुणे, तर इथे पण आपल्याला कराड, विटा, अ, सातारा, पंढरपूर, अ, विजयपूर, जत, सांगली, विटा इथे पण आपल्याला अ, ढगाळ वातावरण पडण्याची शक्यता आहे. हां, ढगाळ वातावरण दिसण्याची शक्यता आहे. तर अ, इथे पण बारामती, अ, गोरेगाव, पुणे, अ, खोपली, मुंबई, अ, खेड, अ, जुन्नर, कल्याण, वाडा येथे पण आपल्याला ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तर वलसाड, अ, सिल्वास, नाशिक या भागात आपल्याला अ, ऊन दिस म्हणजे सूर्यदर्शन होऊ शकतं. तर अ, जालना, औरंगाबाद, श्रीरामपूर, विजयपूर, औरंगाबाद, जालना, अ, पिठाण, अ, मनमाड <clears throat> Manmad, तर मालेगाव या साईडला पण आपल्याला अ, व सूर्यदर्शन होऊ शकतं. तर सिन्नर, इगतपुरी, अ, राजपूर, अ, संगमनेर या साईडला पण आपल्याला ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तर अ, आपण बघूया आता पाऊस कुठे कुठे पडण्याची शक्यता आहे. तर तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर आपण बघूया आज पाऊस कुठे कुठे पडण्याची शक्यता आहे. तर अ, मित्रांनो, जसं की आज अ, नाशिक, इगतपुरी या साईडला अ, वातावरण एकदम मोकळं राहणार आहे. तर अहमदनगर, पुणे, बीड, लातूर, औरंगाबाद या साईडला आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर सातारा, लातूर, नांदेड, लोणार, पुसद या साईडला आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर अ, आदिलाबाद, अकोला, अमरावती, जळगाव या साईडला आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि अकोला या साईडला आपल्याला वाशिम, लोणार, हिंगोली, यवतमाळ, बारामती, अ, अमरावती, अ, अकोट या साईडला पण आपल्याला अ, कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर अ, सांगली, सोलापूर, अ, सातारा, अकलूज, रत्नागिरी, डोपली, कोकाल, वालकोट, रायचूर, अ, पणजी, हुबल्ली, बल्लारी, रायचूर, कर्नूल, सिरसी, दावणगिरे, अनंतपूर या साईडला पण आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर पणजी आणि बल्लारी या साईडला आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची अशी शक्यता आहे. तर चिकमगरू, सिरसी, हिंदपूर, बेलुरू, बेंगलुरू, कर्नूर या साईडला पण आपल्याला ढगाळ वातावरणाची शक्यता आहे आणि कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची पण शक्यता आहे. तर मित्रांनो, आजसाठी एवढंच. आपण बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये की वातावरण कसं राहणार आहे. तर आज आपण बघलेलं आहे की अकरा ते अकरा तारीख नऊ वाजेपासून तर एक वाजे वातावरण कसं राहणार आहे. तर आपण दुपारी पण एक व्हिडिओ बनवणार आहोत, तो तो आहे दोन वाजे तर आठ वाजेपर्यंत वातावरण बघणार आहोत की कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलचं नाव आहे हवामान अंदाज अकरा. या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.